नमस्कार मित्रांनो, आज फेब्रुवारी नऊ आहे तारीख आणि जवळपास आता उन्हाळा चालू व्हायला काही दिवस राहिले आहेत. तर या दिवसामध्ये काय होतं की झाडांची पानगळ मोठ्या प्रमाणात होते आणि त्यामुळे आपले बरेच पाने पडत राहतात. तर या पानांचा, झाडांच्या पानांचा विशेषतः आपल्याला काय उपयोग करता येईल ते आपण आज बघूया. या दरवर्षी माझ्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात या पानांची पानगळ होते आणि कचरा होतो. त्यामुळे हा कचरा पेटवणं आपल्याला काय बरं वाटत नाही. त्यामुळे याचा उपयोग म्हणून आपण कंपोस्ट खत तयार करत असतो दरवर्षी. हे पहा, मी इथं जमा केलेला आहे आणि हे आपले गांडूळ बेड आहेत. या बेडमध्ये हे सर्व काडी कचरा आपण टाकत असतो आणि हा सर्व कचरा कुजण्यास काडी कुजण्यास काही अवधी लागतो, जवळपास पाच ते सहा महिने लागतात. आणि त्यावर आपल्याला एक बॅक्टेरिया कल्चर असते, ते बॅक्टेरिया कल्चर आपल्याला डिकम्पोज करण्यासाठी सोडावं लागतं ते. आणि त्यामुळे आपलं सगळा काडी कचरा हा कुजून जातो आणि त्यापासून उत्कृष्ट असे आपल्याला कंपोस्ट खत मिळते. पहा, ते या ठिकाणी हा केलेला आहे हा सर्व काडी कचरा आणि असं उत्कृष्ट असं आपल्याला कंपोस्ट खत मिळाले आहे. आणि याच्यामध्ये ऑटोमॅटिक गांडुळाची वाढ होती चांगली आणि गांडुळाला पण खाद्य मिळते. या खताचा उपयोग आपण आपल्या शेतामध्ये खत म्हणून करू शकतो. आणि आपल्याला बाजारात जे रासायनिक खत मिळते त्यापेक्षा हे कंपोस्ट खत खत अधिक सकस असते, दर्जेदार असते आणि ते आपल्या पिकाला एक एक चांगला उत्तम पर्याय आहे रासायनिक शेतीऐवजी. आपल्या बागेमध्ये, घरामध्ये अनेक आपल्या झाडं असतील तर कचरा पडतो आणि तो काय करतात लोक, पेटून देतात. पण त्याचा उपयोग जर आपण असा जर केला तर आपल्याला काही पैसे उरतील, आपला वेळ जाईल आणि आपला परिसर पण काय होईल, स्वच्छ होईल. त्यामुळे प्रत्येकाने हे करणं फार आवश्यक आहे. हा काडी कचरा न जाळता, न पेटवता तो आपल्या शेतामध्ये कंपोस्ट करून खत तयार करूया आणि आपण समृद्धीकडे वाटचाल करूया. धन्यवाद.